सो हे गाईज, नमस्कार. आज होता आपल्या गावचा आठवडी बाजार. बाजारात आल्या आल्या आपल्याला दिसले मच्छी मार्केट आणि मटण मार्केट. पाहत पाहत जात तर समोर काय भुजल्या मासऱ्या मागविल्या होत्या. साईडला कोंबड्यांची दुकान पण होती. समोर जातो आणि बघतो तर भाजीपाल्यांचा खूप काही म्हणजे दिसत होतं तिथले दुकानं. आलो समोर, हॉटेल दिसला एक. साईडला आपले मामा पण होते. मामा म्हणतात, "कसं काय भाषा?" समोर आली, स्वामी भाऊसोबत बोललो आणि काढायला लागलो मार्केटचा पूर्ण व्ह्यू. ते बघा मग, आपलं मार्केट आहे ना सुपर. कढोलीचा बाजार म्हणलं की आसपासचे सर्वजण येतात. पाहत पाहत गेलो आपले मग साईडला सर्व दुकानं होते, लुका भाऊचे होते, स्नेहल भाऊचे होते. समोर जाऊन मग आपल्याला एक भाजीपाल्याचं पण दुकान दिसालं आणि साईडला पाहिलं तर आपले होते तात्या भाऊ, फोटो काढ म्हणत. समोर गेलो, बघतो तर काय आपले सचिन भाऊ पण तिथेच. भाऊ म्हणतात, "कसं का वा?" भाऊला म्हणलो, "हो, आपलं एक vlog फर्स्टवालं." समोर आलं तर शुभम भाऊचं दुकान, भाऊ बसले होते दुकानावर. भाऊसोबत बोललो आणि vlog ला गेला बाय बाय आणि टाटा.